नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मराठी गमतीदार म्हणी, आज आपण पन्नास म्हणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली म्हण आहे, जोवरी पैसा तोवरी बैसा. नेक्स्ट आहे, असेल हरी तर देईल खटल्यावरी. नेक्स्ट आहे, बुडत्याचा पाय खोलात. फोर्थ आहे, पदरी पडले पवित्र झाले. फिफ्थ आहे, ज्याच्या अंगी पाप त्याला पोरे होती आपोआप. सिक्स्थ, आले देवजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. नेक्स्ट, असतील बाळ तर फेडतील काळ. नेक्स्ट, नकटे व्हावे पण धाकटे होऊ नये. आंधळ्याच्या गायी देव राखी. नेक्स्ट आहे, धन्या धतुरा अन चोरा मलिदा. नेक्स्ट आहे, गोठणीवरच्या गायी शांबट दान केई. नेक्स्ट, गोड करून खावं आणि मऊ करून निजावं. नेक्स्ट आहे, उंदराचा जीव जातो आणि मांजराचा खेळ होतो. नंतर जी म्हण आहे, गावड्या गावात गाढवी सवाशीन. जशी तशी पुती आणि खान तशी माती. नेक्स्ट पाहूया, कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठे शांबटाची तट्टाणी. आगीतून फोपाट्यात पडणे. नेक्स्ट आहे, चोर सोडून संन्यासाला सुळी देणे. साखरेचेच खाणार त्याला देव देणार. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. शेळी जाते जीवानिशी, खाणारा म्हणतो वातड आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. पिंडी ते ब्रह्मांडी. भुकेस कोंडा निजेस धोंडा. नेक्स्ट, गळ्यात माळा पोटात काळा. शिंक्याचे तुटले की बोक्याचे साधते. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये. चाळीशी लोटली आशा खुंटली. चोराला डसला विंचू तो करीना हुकाचू. बडा झाला कामातून गेला. खायला काळ अन भूमीला भार. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. फिरेल ते चरेल. नेक्स्ट आहे, आपला हात जगन्नाथ. नेक्स्ट, नावडतीची मीठ अळणी. नेक्स्ट आहे, चोरीचा मामला हळूहळू बोंबला. कान द्यावा पण कोण देऊ नये. नेक्स्ट, बरी नव्हे थट्टा भल्या भल्यास लावील बट्टा. लग्न पाहावे करून आणि घर पाहावे बांधून. धर्म करता कर्म उभे राहते. छडी वाजे छमछम विद्या आई घमघम. एरे दिवसा भर रे पोटा. शिमगा गेला तरी कवित्व शिल्लक राहतेच.
बुद्धी तशी फळे. अन्न मारी अन्न तारी, अन्नासारखा नाही वैरी. नेक्स्ट पाहूया. सुक्याबरोबर ओलेही जळते. हत्तीचे दात दाखवायचे निराळे, खायचे निराळे. भुकेला कोंडा, झोपेला धोंडा. मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? भिंतीलाही कान असतात. आज आपण मराठी पन्नास म्हणी पाहिलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.